मावळत्या वर्षात फ्रान्समध्ये ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या. क्रीडा विश्वाचा कुंभमेळा असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत Kolhapur जिल्ह्यातील कांबळवाडी गावचा सुपुत्र स्वप्नील कुसाळेनं अंतिम फेरीत 451.4 गुणांची कमाई करत कांस्य पदक जिंकलं. तब्बल 72 वर्षानंतर स्वप्नील कुसाळेच्या रूपानं भारताला नेमबाजीत कांस्य पदक मिळालं. त्यामुळं संपूर्ण देशभरात जणू दिवाळी साजरी झाली. स्वप्नीलच्या रूपानं नेमबाजी स्पर्धेत भारताचा वरचष्मा दिसून आला. शिवाय Kolhapur चं नाव जगाच्या नकाशावर उंचावलं.
मावळत्या वर्षात भारताचा झेंडा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मानानं फडकला तो Kolhapur च्या स्वप्नील कुसाळेमुळं. राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी इथल्या स्वप्नील कुसाळेनं पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत 1 ऑगस्ट 2024 रोजी पुरुषांच्या 50 मीटर एअर रायफल 3 पोझिशन स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. त्यामध्ये स्वप्नीलनं कांस्य पदकाची कमाई केली. हेलसिंकीमध्ये कुस्तीगीर खाशाबा जाधव यांनी कांस्य पदक पटकावलं होतं. त्यानंतर 72 वर्षांनी स्वप्नील कुसाळे या नेमबाजपटूनं ऑलिम्पिकमध्ये भारताला कांस्य पदक मिळवून दिलं. मनू भाकरसोबत स्वप्नील कुसाळेची कामगिरी दैदिप्यमान ठरली. त्याच्या यशामुळं Kolhapur सह देशभर आनंदोत्सव साजरा झाला. तर स्वप्नीलच्या कांबळवाडी गावात एकच जल्लोष झाला. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारच्या वतीनं 2 कोटींचं बक्षीस दिलं. स्वप्नील कुसाळेच्या कामगिरीमुळं मावळत्या वर्षात Kolhapur च्या क्रीडा क्षेत्राला नवं चैतन्य मिळालंय.